अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी फडणवीस सरकारचा मोठा निर्णय, तर आदिती तटकरे यांनी केली मोठी घोषणा. आता अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना मिळून मिळणार हा मोठा आर्थिक लाभ. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. अंगणवाडी सेविकांसाठी आदिती तटकरेंची मोठी घोषणा, दर महिन्याला मिळणार हा लाभ. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी मोठी घोषणा केलेली आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आणि बालकांचे कुपोषण दूर करण्यासाठी अंगणवाड्यांचे गुणवत्तानुसार मूल्यमापन करण्यात येणार असून त्यानुसार अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दर महिन्याला प्रोत्साहन भत्ता दिला जाणार आहे. तटकरे यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात झालेल्या बैठकीत या निर्णयाची माहिती देण्यात आली आहे. या बैठकीस विभागीय सचिव उपायुक्त संगीता लोंढे आणि अन्य अधिकारी उपस्थित होते. अंगणवाडी केंद्रांनी पूर्ण केलेल्या निकषानुसार चौदाशे ते दोन हजार रुपयांपर्यंतचा प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे. पाहूया निकषांची यादी. घरपोच आहार, वृद्धी संनियंत्रण क्षमता, पूर्वशालेय शिक्षण, गरम ताज्या आहाराचे वितरण, आहार व आरोग्य दिवस साजरा करणे, पोषण उपचार व पुनर्वसन, स्थूल व खुजी बालकांचे प्रमाण सरासरीपेक्षा कमी असणे. याशिवाय अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस यांचा मृत्यू झाल्यास किंवा निवृत्तीनंतर त्यांच्या कुटुंबियांना एकरकमी आर्थिक सहाय्य देण्यासाठी प्रस्ताव सादर करण्याचे निर्देशही अदिती तटकरे यांनी दिले आहेत. ही योजना अंगणवाडी कार्यकर्त्यांच्या योगदानाला ओळख देणारी ठरणार असून त्यांच्या कार्यात नवचैतन्य निर्माण होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. तर असा असणार लाभ. अंगणवाडी केंद्राने दहापैकी सात निकष पूर्ण केल्यास चौदाशे रुपये, सहा निकष पूर्ण केल्यास सोळाशे रुपये, तर नऊ निकष पूर्ण केल्यास अठराशे रुपये आणि दहा निकष पूर्ण केल्यास दोन हजार रुपये प्रोत्साहन भत्ता देण्यात येणार आहे.